पूई टुगेदर फाउंडेशनच्या वतीने संजय गोरख होले यांना आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. पुणे हेंद्रज बच्चेवाडी, दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी शाळा दुर्गम भागात पटसंख्या कमी, सुविधांची कायमच कमी, दळणवळण जिगरीचे अशा अनेक समस्यांना तोंड देत आदर्श हुशार विद्यार्थी घडवणे हे शिक्षकांना एक आव्हानच असते. हे आव्हान स्वीकारून शिक्षक संजय होले यांनी हेंद्रुज बच्चेवाडी शाळेचा पदभार स्वीकारला. या शाळेतील विद्यार्थ्यांना त्यांनी अभ्यासात तर तरबेज केलेच, पण खेळ, संगीत, क्रीडा आदीबाबत अत्यंत हुशार बनून एक आदर्श निर्माण केला. त्यांनी स्वतः खर्च करून सुरुवात केली व गावातील लोकसभा भागातून संगणक, लाऊडस्पीकर, लॅपटॉप, स्टेशनरी, लोखंडी कपाट, स्टडी टेबल, वाल कंपाऊंड, रंगकाम, ग्राउंड दुरुस्ती, खेळाचे साहित्य, प्रिंटर, झेरॉक्स आदी साहित्य लोकसभा भागातून जमा करून एक आदर्श निर्माण केला. या सर्व कार्याची दखल घेऊन व पुढेही त्यांनी असंच कार्य सुरू ठेवावे म्हणून we together फाउंडेशनच्या वतीने अध्यक्ष मधुकर बहिरू बच्चे यांच्या हस्ते व मान्यवरांच्या, ग्रामस्थांच्या, विद्यार्थी यांच्या उपस्थितीत संजय गोरख होले यांना आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी फाउंडेशन सचिव मंगला डोळे, सपकाळे, सेक्रेटरी जयंत कुलकर्णी, माननीय अध्यक्ष सलीम सय्यद, सदस्य श्रीरंग दाते, श्रीनिवास जोशी, कुशाल दुसाने, विलास गडणे, शिक्षक अधिकारी पाईटबीट विस्तारक जंगले साहेब, समीर बच्चे, उपसरपंच गोरक्ष बच्चे, सुशांत वाडेकर, रवींद्र बच्चे, मच्छिंद्र बच्चे, विशाल बच्चे, रोडेराम बच्चे, संदीप बच्चे, सारिका बच्चे आदी मान्यवर व शाळा समिती, ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. फाउंडेशनच्या वतीने उपस्थितांना एनर्जी ड्रिंक, खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी शाळेतील प्रत्येक विद्यार्थी एक जबाबदार नागरिक व मोठ्या हुद्द्यावर असेल असे माझ्याकडून प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षक देण्याचा प्रयत्न करेल, असे शिक्षक होले सरांनी सर्वांना आश्वासन दिले. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी गोपाळ भालेराव.